आज आपण एकदम मस्त कुरकुरीत आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये पटकन तयार होणारा आणि महिनाभर मस्त कुरकुरीत राहणारा खमंग असा चिवडा बनवणार आहोत. सुरुवात करूयात. त्यासाठी गॅसवर एक मोठं पातेलं मी गरम करायला ठेवले. मोठं भांडं घ्यायचं म्हणजे आपल्याला चिवडा त्यामध्येच करता येतो, दोन भांडे भरवण्याची गरज पडत नाही. आता त्यामध्ये तेल घालायचं आणि सगळ्यात पहिले आपल्याला यामध्ये शेंगदाणे छान परतून घ्यायचे. आपण खूप अगदी सोप्या साध्या पद्धतीने पण अतिशय चविष्ट लागणारा असा चिवडा बनवणार आहोत. कारण प्रत्येक वेळीच काय आपण जसा दिवाळीच्या फराळामध्ये आपण चिवडा बनवतो त्या पद्धतीने एवढं साहित्य घालून चिवडा बनवत नाही आणि झटपटही बनवायचा असतो, त्यामुळे ही अगदी झटपट होणारी आणि खूप खायला चविष्ट लागणारा चिवडाही आहे, रेसिपीही पटकन होणारी आहे. आता हे छान शेंगदाणे असे परतून झाले की काढून घ्यायचेत आपल्याला आणि या राहिलेल्या तेलामध्येच आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता देखील चांगला परतून घ्यायचा. कढीपत्त्यामध्ये जर मॉइश्चर राहिलं तर आपला चिवडा नरम पडू शकतो आणि तसंही सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, चिवडा पटकन नरम पडतो, त्यामुळे हे जे सर्व साहित्य आहे व्यवस्थितच आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता बघू शकता इथे मस्त आपला कढीपत्तासुद्धा फ्राय झालेला आहे, काढून घेऊयात. आणि हे जे राहिलेलं तेल आहे यामध्ये त्यामध्ये लसूण घालून आपण परतून घेऊयात. लसूण भरपूर घ्यायचा आणि त्याला ठेचून घ्यायचं, अगदी त्याची पेस्ट करायची नाही आपल्याला. छान ठेचून घ्यायचं आणि त्याला मस्त आपल्याला एकदम कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. लसूण जेवढा छान खमंग असा परतला जाईल चिवड्यामध्ये मस्त लागतो. बघू शकता या पद्धतीने लसूण चांगला आपला परतून झालेला आहे. आता काढून घेते. तेलही आपण अगदी कमी घेतलेले पाहू शकता. सुरुवातीला एकदाच तेल मी यामध्ये घेतलेलं आहे, तेवढ्याच तेलामध्ये आपण हा चिवडा बनवतोय, जास्तीचं तेल घालण्याची सुद्धा गरज नाही. आता गॅस बंद केलेला आहे मी आणि या गरम तेलामध्ये हिंग घातलेला आहे. आता हिंग घालून आपल्याला हे थोडंसं गार होऊ द्यायचं आहे. तेल थोडंसं गार झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये मिरची पावडर घालायची. आता हळद देखील घालते मी यामध्ये. जर तुम्ही खूप जास्त गरम तेलामध्ये मिरची पावडर हळद जर घातली, चिवड्याला रंगही व्यवस्थित येत नाही, त्याची चवही चांगली लागत नाही. त्यामुळे तेल थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मगच यामध्ये मिरची पावडर घालायची, हळद घालायची. रंगासाठी थोडी मी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे आणि मीठ घातलेले. मीठही तेलातच घालायचं. आणखी थोडंसं मी यामध्ये काळं मीठ घातलं आहे, त्यामुळे आपला चिवडा छान चटपटीत होतो. आणि थोडी आमचूर पावडर घातलेली आहे. आता यामधलं साहित्य तुम्हाला आमचूर पावडर नसेल आवडत तर नाही घातले तरीही चालेल, शिवाय तुम्हाला काळं मीठ नसेल आवडत तर तेही स्किप केलं तरीही चालेल. तर हे छान मिक्स करून झालं. मीठही आपण तेलामध्येच घातले, यामुळे काय होतं आपले जे मुरमुरे आहेत किंवा भडंग आहे त्याला सगळा मसाला लागला जातो, तो डब्यामध्ये तसाच खाली राहत नाही, मुरमुऱ्यांना व्यवस्थित लागला जातो. गॅसची फ्लेम मी सुरू केलेली आहे आणि कमी फ्लेमवरती मस्त आपल्याला याला आता मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. आता सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे बऱ्याचदा काय होतं, आपले जे मुरमुरे आहेत थोडे मऊ पडतात किंवा सादळले जातात.
तर त्याला छान क्रिस्पी होण्यासाठी आपल्याला मंद आचेवरती याला छान भाजून घ्यायचे. पण खूप मोठी फ्लेम जर तुम्ही केली तर आपले जे मुरमुरे आहेत थोडे श्रिंक होतील, थोडे चपटे होतील आणि मग चिवडा तेवढा चांगला होणार नाही. त्यामुळे अगदी मंद आचेवरती याला छान आपल्याला भाजून घ्यायचे आणि हलकेसे मुरमुरे गरम झाले की गॅस बंद करायचा आहे. आता आपले मुरमुरे चांगले गरम झालेले आहेत, गॅस मी बंद केलेला आहे आणि हे जे साहित्य आहे आपण अगोदर तळून बाजूला ठेवलेलं ते यामध्ये घालायचं आहे. आता हे जे साहित्य आहे मी बाजूला काढून ठेवलं होतं, कारण बऱ्याचदा आपण जर मिरची पावडर किंवा मीठ हे सगळे मसाले या साहित्यामध्येच घातले तर मॅक्झिमम मसाले, मिरची पावडर किंवा मीठ असेल हे सगळं शेंगदाण्याला किंवा कढीपत्त्यालाच लागून बसतं आणि मग ते खाताना तेवढं व्यवस्थित लागत नाही किंवा एखाद्या घासामध्ये मीठ जास्त लागतं, कुठे तिखट जास्त लागतं असं होतं. असं होऊ नये म्हणून शक्यतो हे तळून घेतलेले सगळे पदार्थ बाजूला काढून घ्यायचे आणि मीठ आणि मसाले फक्त तेलामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि या मुरमुऱ्यांना छान आपल्याला लावून घ्यायचे किंवा त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्याच्या नंतरच आपल्याला सगळ्यात शेवटी यामध्ये पिठी साखर घालायची. पिठी साखर घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पिठी साखर जर तुम्ही सुरुवातीलाच यामध्ये घातली आणि जर मुरमुरे गरम केले तर पिठी साखरेचे क खडे तयार होतात, ते कडक होतं आणि मग ते चिवड्यामध्ये व्यवस्थित मिक्सही होत नाही. त्यामुळे गॅस बंद केल्याच्या नंतर सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची. इथे बघू शकता एकदम मस्त कुरकुरीत आणि खमंग असा आपला मुरमुऱ्याचा चिवडा तयार झालेला आहे. गार झाल्यानंतर एखाद्या व्यवस्थित एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायचा, म्हणजे महिनाभर जर तुम्ही असाच ठेवला तरी तो छान राहतो, कुरकुरीत राहतो आणि मस्तही लागतो. अगदी कमीत कमी तेलाचा वापर करून इथे बघू शकता एकदम मस्त आपला मुरमुऱ्याचा चिवडा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्ससुद्धा नक्की कळवा.